ओम नम शिवाय. स्वागत आहे आपल्या सर्वांचं श्री क्षेत्र भूवनेश्वर देवस्थान या यूट्यूब चॅनलवर, ज्यावर तुम्हाला भुवनेश्वर देवस्थान संबंधित श्रद्धा, भक्ती आणि हिंदू धर्म संस्कृतीचे व्हिडिओ पाहायला मिळतील. त्यामुळे लवकर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
गणेश भाऊसाहेब वीर.
सहा वीर. कुठे गावाला तुमचं?
आमचं गाव पैठण जवळ आहे तिकडे. आम्ही राहायला इथे गेवराला कामाला.
पैठण.
गेवराई काय.
असं आहे का?
कामाला.
बरं बरं. तर आता दारू बंद केल्यापासून बरं वाटतं का जरासं? काय काय फरक काय काय जाणवा लागला तुमच्या ह्याच्यामध्ये तुम्हाला?
हा बरं आहे. काही नाही, दारूवाल्यापाशी सुद्धा जात नाही.
सगळं शांत आहे. घरात बी चांगलं समजा.
हम्म, हम्म.
घरात कोणाला बोलत नाही काही नाही, दारूवाल्यापाशी जात बी नाही.
हम्म. किती जमीन तुम्हाला सगळी?
जमीन नाही रे बाबा.
काहीच नाही. काय करतात?
मी तिथं एक मंगल कार्यालय मालकाचं ते फक्त साफसफाई समजा आणि बँक आहे त्यांच्यावाली तिथं शिपाई म्हणून साफसफाई.
हम्म, हम्म. बहीण एक आहे का?
बहीण नाही, एक होती, पहिलेच वारली ती लहानपणी.
हम्म. लहानपणीच का? हो, तेच म्हणून. आई वडील?
आई आहे ना, त्या वडील वारले 2-3 वर्षांनी.
हम्म.
रिक्षा आल्या होत्या ना सोबत.
फक्त व्यसन करू नका, संगत तशी धरू नका, काय नाही, सगळ्या गोष्टी व्यवस्थित होत्या तुमच्या.
जातच नाही मी बाबा आता गावात, फक्त तेवढं कामापुरतं गेलो का तिथून आले, मी कुठं जातच नाही आता.
हम्म. हम्म.
काम नसलं तर घरात मस्त झोपतो, काम असलं तर काम.
तुमचं नाव काय?
गणेश.
गणेश. तुम्हाला काय सांगितलं होतं? कोणची विधी करायची? पावती आणली कधी?
नाही पावते नाही,
हम्म?
तिने माझ्या पप्पाला आणि त्यांना सांगितली होती ती विधी करायला.
पावते नाही.
हम्म, हम्म.
मला ते मंगल का काय सांगितलं.
हा हा हा. तेच म्हणलं ते घ्यायचं करून ते.
हा ना, ते त्यांच्यासोबत करू म्हणलं, पण ते आता पुण्याला गेले ते.
हम्म, हम्म, हम्म.
आता आम्हालाच एक दिवस जाऊन करावं लागलं.
हम्म.
त्याला काही आम्ही दोघांनी बी जाऊन केलं चालतं का काय?
तुमचं तुम्ही करा ना जाऊन वेगळं.
हा चालेल.
तुमचे त्यांची काय अडचण आहे? तुमचं स्वतः तुमचं परिवार, मुलं हे सगळं घेऊन जायचं तिथं, शनीचा अभिषेक करायचा, अभिषेक करून ते मंगळची शांती करून घ्या, सगळं ते हे होईल. आणि शनीची शांती बी करा. हम्म. स्वभाव जास्त तुमचा रागावर थोडं नियंत्रण करा तुम्ही. पैसे भरपूर येतात, ते खर्च होतेच बी. तुम्हाला पैसे भेटलं होतं का असं काही कुठून मध्ये म्हणजे 1-2 वर्ष, 2, 4-5 वर्ष असं काही कुठं फाईलचं अपघात?
असे. हा ते घरकुल भेटले.
बांधले, बांधकाम केले का?
बांधकाम नाही केलं, पहिलेच होते ते आणि आम्ही राहायला तिकडे, त्याच्यामुळे बांधलं नाही.
असं आहे.
बांधायचं आहे पण मग ते तेवढ्याचे होतं नव्हतं बाबा, ते किती 1,40,000 घरकुल आहे.
हां.
ते मधले लोकच ते 20-25 हजार रुपये घेतात आणि 1 लाखाचं कुठं घरकुल होतं
आता स्वतःच बांधकाम आहे तिथं?
तिथं. हा पहिले वडिलांनीच बांधलेले 3 खोल्या.
अजून दुसरं काहीतरी मी तुम्हाला सांगितलं.
तुमच्या संपर्कामध्ये एक कुणी अशी स्त्री बिन होती का काही? नाही नाही. हां,
लक्षात नाही.
खरं खरं बोला, जे अगं होती का?
नाही बाबा,
जे आहे तेच. मला एक तुम्हाला त्याचे एक रहस्य सांग, मी बोलायचे म्हणून सांगायला लागलो. आपलं कसं घरगुती एक विचार होती काही?
काहीच नाही.
मला खूप अवघड नाही.
ते बाबा ते मला काय आठवत नाही. ते पहिलं ते असून ते आता चांगलं राहू राहिलं, आता सोडून द्यायचं सगळे.
हा, नाही
तुम्हाला त्या दिवशी म्हणलं मी पहिले आता
मग मी ते नाही म्हणायला लागलो, होती का? फक्त मला एक शब्द तुमचा होती का?
आला काही नाही, हेच नाही बाबा, मी खरं सांगतो पण हा, पण ती पहिलं सगळं
पण मी पहिलं सोडून द्यायचं तर ते सोडून मी तेच दिलं. पण एक सांगतो, आजपासून तिच्यापासून सावध राहा.
नाही
अगर कुठल्या स्त्री कुठल्या कोणाचं खायचं पियचं हे अशा काही गोष्टीपासून खाऊ नका, जाऊ नका, हे करू नका.
जातच नाही कोणाच्या.
तुम्हाला त्यांचं अडचण होऊ शकते, त्यांच्यापासून त्रास होऊ शकतो. त्याच्यामुळं आपलं घर भलं, आपली बायको पोरं, आपला परपंचा, मित्र कंपनी, व्यसन करणाऱ्या मित्रासंग फिरायचं नाही. हा, जरी तुम्ही त्यांच्या संग, ती जरी तुम्हाला म्हणते लय आज संत झाला का, लय महाराज झाला का, लय हे झालं का, हे झालं का, असं म्हणत असते कोण मित्र कंपनी, ती म्हणते असे तू मला तरी सांग, नाही तर तू तरी घे, नाही मी तरी तुला खर्च करत नाही तर तू तरी मला खर्च कर. ह्या माणसाच्या नादी लागायचं नाही, त्यांचा खर्च बी नका, त्यांना खर्च करणं बी नका, त्यांचा घेणं बी नका. त्या आणि त्यांच्या संग त्या हॉटेलमध्ये सकट जेवायला हे करा, ती म्हणले निसमाजी संघ साईडला येऊन बस, ह्याच्यासाठी सकट त्यांच्या संग न जाणे, त्यांची संगत म्हणजे संगत सोडणे.
नाही, मी घेतच नाही बाबा, मी त्या लोकांना जात नाही. मी पेत जर नसलो ना, मी कोणासोबत जातच नाही कुठं.
हा हा, तुम्ही जप करी जा. ओम नमः कोणता जप करतात तुम्ही? जप करतात का?
जप करीतच नाही घरी नाही.
सांगितलं होतं का तुम्हाला?
ओम नमः शिवाय नमः शिवाय. कधी मध्ये कर पाहिजे, डेली नाही करीत समजा.
ओम भुवनेश्वराय नमः, ओम भुवनेश्वराय नमः म्हणा.
ओम भुवनेश्वराय नमः, ओम भुवनेश्वराय नमः,
ओम भुवनेश्वराय नमः, ओम भुवनेश्वराय नमः.
ओम भुवनेश्वराय नमः.
हे मंत्र कमीत कमी 11 वेळेस सकाळ आंघोळ झाल्याच्या नंतर हे मंत्र म्हणायचा. कुठं म्हणायचा? आंघोळ झाली की आपल्या देवापाशी हळद कुंकू व्हायचं, अगरबत्ती लावायची, देवाचं दर्शन घ्यायचं आणि दर्शन घेऊन तिथं गुळाचा खडा ठेवायचा, थोडा गुळ खायचा आणि तुमच्या कामाला निघून जाणे. सगळं तुमचं यश येईल तुमच्यावर आणि कृपा सकट भुवनेश्वराची तुमच्यावर होऊन जाईल. नित्य नियम ठेवा, कुठलं कमी पडणार नाही, काय नाही, सगळ्या गोष्टी आनंदात सगळं हे हो म्हणजे पार पडतील गोष्टी तुमच्या.
आनंद झाला मग
होईल हे 100% हे आशीर्वाद तुमच्यावर. आणि हे भगवान हा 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 दोघांनी तुमचं तुम्ही करायचं, हे तुम्ही तुमचं करायचं.
दोघांनी केला जप तर चालतं ना दोघांनी?
तुम्ही तुमची आंघोळ झाली असेल तर 5 मिनिटं जाऊन तिथे देवपूजा तर करतात ना, त्या टायमाला तुम्ही तो जप करायचा आणि मग थोडा जप करून पूजा करीत असताना हेच मनातल्या मनात म्हणायचा.
हो.
आणि तुम्ही आंघोळ झाल्याच्या नंतर तुम्ही मनातले मनात हे ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, अगर ओम भुवनेश्वराय नमः, ओम भुवनेश्वराय नमः, हे कमीत कमी 11 किंवा 21 म्हणा, 51 म्हणा, 108 म्हणा, तुम्हाला जेवढं तुमचं जसं वेळेनुसार तुमचं हे करा.
वेळ असतो सकाळी भरपूर वेळ.
हा, मग तेवढ्या टायमिंगमध्ये तेवढं हे करा, सगळं घरामधलं वातावरण सकारात्मक होऊन जाईल.